मनोज जरांगेंनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे त्यांनी म्हटलं आहे की मराठ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही पूर्वीच्या काळामध्ये एकच राजा असायचा आता तीन तीन राजे आहेत असा जोरदार हल्लाबोल मनोज जरांगे पाटील यांनी सरकारवर केला आहे आज राज्यव्यापी रास्ता रोपच आवाहन तुम्ही केलं होतं आणि राज्यातले सगळे मराठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना राज्य सरकारनं काढलेली आहे राज्य सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या करोडो मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे तिकडं लक्ष द्यायला वेळ नाही आहे जाणून बुजून काही मंत्र्यांच्या विरोधामुळं किंवा काही एखाद्या व्यक्तीमुळं तुम्ही मराठ्यांची अधिसूचनेची अंमलबजावणी थांबवायला लागलात आणि एवढं मोठं आंदोलन चाललेलं असताना सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही ते पूर्वी होतं अमरन उपोषणं केले किंवा आंदोलनं केले तर राजेशाही होती राजाला दया यायची परंतु या राजाला ना दया दिसते ना माया दिसते कारण राजे तीन तीन आहे तिथं पूर्वीच्या काळात एकच राजा असायचा आणि तो जनतेला न्याय द्यायचा परंतु आता राजे तीन तीन चार चार आहेत त्याच्यामुळं जनतेला न्याय मिळणं जरा अवघड दिसतं त्यामुळं जनतेनं मग आता शेवटी त्याचा जो मूलभूत अधिकार आहे त्याला जो कायद्यानं संविधानात दिलेला अधिकार आहे आंदोलन करून न्याय मिळवणे त्यासाठी महाराष्ट्रातला मराठा रस्त्यावर लढण्यासाठी सज्ज झाला आहे आपण आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी मराठा समाजाला विनंती आहे की आज राज्यभरात गावागावात होणारे रस्ता रोको हे फक्त तुम्ही शांततेत करायचे मग कसे काय गुन्हे कसे काय तुम्हाला नोटीसा देत आहेत ते आपण बघूयात त्याची काळजी कोणी करू नका फक्त तुम्ही शांततेत करा हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक आव्हान आहे महाराष्ट्रभर जिथं जिथं आज ज्यांना ज्यांना शक्य आहेत असे रास्ता रोको ज्यांनी शक्य आहेत त्यांनी ठेवलेत काय नाही नंतर ठेवलेले असतील त्यांना एकच विनंती अकरा ते एक, एक याच वेळेत आज रास्ता रोको घ्या फक्त आज चार ते सात या वेळेत घेऊ नका अकरा ते एक या वेळेत घ्या शांत देत आणि एकच्या नंतर आज रास्ता रोकोचं रूपांतर आपण आपल्या गावात शहरात धरणे आंदोलनात रूपांतर करायचं उद्यापासून रास्ता रोको होणार नाहीत कारण उद्याच्याला आपली दुपारी बारा वाजता ते एकच्या दरम्यान पंचवीस तारखेला उद्या आपली बैठक होणार आहे पुन्हा कारण मला काहीतरी तुमच्याशी बोलायचं आहे समाजाशी सगळ्या बांधवांना ज्यांना शक्य असेल त्यांनी उद्या अंतरावलीत द्यायचं आहे तिथं आता तयारी सगळी होती बैठकीची शक्यतो तुम्ही सगळेच या कारण उद्या मला महत्त्वाचं बोलायचं आहे शेवटचीच बैठक निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची फक्त आज एक लक्षात असू द्या सगळे रास्ते रोको राज्यात होणारे हे एकदम शांततेत करा तुमच्या काही होणार नाही कोणावरती काही कोणाला गुन्हासुद्धा दाखल करता येत नाही त्याची काळजी करू नका फक्त सगळ्यांनी शांततेत करा अकरा ते एक या वेळेत आणि विद्यार्थ्याला काही अडचणी आल्या तर त्यांना रस्ता द्या किंवा नेऊन सोडा स्वतः आणि एकच्या नंतर त्याचं रूपांतर आपण आपल्या समोर किंवा मंदिरात म्हणजे आज संध्याकाळी या रस्ता रोखचं रूपांतर धरणे आंदोलनात शांततेत सगळ्यांनी करा शहरातल्यांनी तहसील समोर किंवा कलेक्टर ऑफिस समोर करा ही सगळ्यांना विनंती कारण उद्या त्याला आणखीन एकदा काय विषयावर चर्चा करायची काय काय डाव आखले जात आहेत काय काय केलं जात आहे काय षडयंत्र चालले आहेत रात्रीवरून कोणचे कोणचे आमदार एक यायला लागलेत आपली तेरा मार्चची तारीख अचानक कालच का घेण्यात आली याच्यावरची मला जरा सविस्तर सगळं आपल्या समाजाशी बोलायचं आहे खूप काही या कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत खूप काय घडलं आहे हे आपल्या समाजासमोर सांगणं गरजेचं आहे मलाही काय निर्णय उद्याच्याला घ्यायचे आहेत पण तुम्हाला विचारले शेवट घ्यायचं नाहीत आणि महत्वाची येईल शेवटची बैठक आहे तुम्हाला सगळ्याला शक्यतो यावंच हो तुम्ही सगळ्याला विनंती दोन दिवसापूर्वी जे स्वरूप सांगितलेलं होतं आंदोलनाचं त्यात